अ, नमस्कार मित्रांनो, आज एक वेगळा विषय, वेगळा म्हणण्यापेक्षा ज्या काही अ, आपल्या WhatsAppवरती ज्या काही गोष्टी आपण डिस्कस करत असतो किंवा तुमचे जे काही गोष्टी मी बघत असतो त्या अनुषंगाने आज थोडंसं मी चर्चा करणार आहे. तर काही गोष्टी अ, सांगायचं झालं तर जे एस डब्ल्यू स्टील याच्याबद्दल थोडीशी अ, हिंदाल्को हिंदाल्कोबद्दल थोडंसं माहिती द्यायची अशी होती की अ, साधारण या रेंजमध्ये वरची जी काही रेंज होती त्या रेंजमध्ये अ, बऱ्याच जणांनी J S W steel buy करण्यासाठी अ, रेकमेंड केलं होतं किंवा बाय केला होता. तर याच्यामध्ये एक अडचण मी तुम्हाला मागच्या वेळी पण अ, कदाचित अ, सांगितलं असेल की आपली जी बाईंग आहे ती अशी मार्केट वर गेल्यानंतर व्हायला नको आहे. इथं तुम्हाला खालच्या बाजूने ट्रेंड लाईन पडते, तर मे बी हे जर ब्रेक झालं तर इथं तुमच्या बाजूला इथं खाली आलेलं दिसतं. तर या प्रकारे तुमचं ट्रेडिंग जी काही स्ट्रॅटजी ती नसायला पाहिजे. नंबर दोन, रिझल्टवरती ज्या काही गोष्टी मी सांगितल्या होत्या की रिझल्ट येणार आहे, तर रिझल्ट येण्या येण्यापूर्वी तुम्हाला कमीत कमी आठ पंधरा दिवस, कमीत कमी आठ ते पंधरा दिवस तुम्हाला याच्यामध्ये अगोदरच तयारी करावी लागते की याच्यामधून स्विंग ट्रेडिंगसाठी काही ना काही गेन मिळवता येतो. त्यासाठी मी तुम्हाला सांगितलं की क्वार्टरलीचे चार रिझल्ट येतात आणि चार रिझल्ट पूर्वी तुम्हाला प्रत्येक जे काही स्टॉक आहे त्या स्टॉकमध्ये तुम्हाला एक चांगला गेन मिळवण्याची संधी असते. तर ती संधी तुम्हाला शोधता आली पाहिजे की कोणत्या लेवलला तुम्हाला बाईंग अपॉर्च्युनिटी मिळू शकते. त्याच्यानंतर N H P C, N H P सीमध्ये सुद्धा सेम तुम्हाला दिसते अडचण की काहीतरी नाईन्टी टूच्या आसपास काहीतरी बाईंग झालेली होती कुणाची तरी, नाईन्टी टू की नाईन्टी सेवन, नाईन्टी टू किंवा नाईन्टी सेवन मला वाटतं या कॅन्डलला काहीतरी बाईंग केली होती. तर अशी मोठी कॅन्डल बनल्यानंतर आपण तिथं एंटर करायचं नसतं किंवा हे ऑल टाईम हायला गेलाय, तर हे ऑल टाईम हायला गेल्यानंतर तिथं तुम्हाला इथं या प्रकारे सेलिंग आलेली आहे आणि इथं मग जर मोठी अमाऊंट असेल तर तिथं मोठा लॉस होण्याची शक्यता असते. तर या प्रकारे तुम्हाला या गोष्टीवरती काम करायचं आहे की घेताना जे आपण शिकवतो की रिव्हर्सलमध्ये एक तर तुम्ही पाहू शकता किंवा प्राइस ॲक्शनमध्ये, प्राइस ॲक्शन या दोन प्रकारामध्ये तुम्ही स्विंग ट्रेडिंग केली तर तुम्हाला ती जास्त फायदेशीर ठरते किंवा तुमचं जे विनिंग पर्सेंटेज आहे ते जास्त तुम्हाला चांगलं मिळतं. तर जर याच्यामध्ये तुम्ही जर रँडम ट्रेडिंग करत बसला तर त्याच्यामध्ये तुम्हाला तुमची कॅपिटल अडकून बसण्याची दाट शक्यता असते.
आता याच्याबरोबर काही गोष्टी तुम्हाला अजून सांगायच्या झाल्या तर काल परवा मी काहीतरी स्क्रीनशॉट बघितले होते ग्रुपवरती. तर ज्यावेळेस तुम्ही या प्रकारे काम करता, जस्ट मी चेक करतो की कुठल्या ग्रुपवरती ते आले होते आणि त्याच्यामधून मी तुम्हाला काही गोष्टी सजेस्ट करू इच्छितो की ज्यावेळी आपण मार्केट शिकत होतो तर त्यावेळी काही गोष्टी तुमच्या लक्षात यायला पाहिजे होत्या की सगळ्यात महत्त्वाचं की तुम्ही टेलिग्रामवरचे जे काही स्क्रीनशॉट आहे ते स्क्रीनशॉटवरती तुम्हाला जास्त फोकस करायचा नाहीये. मे बी या ग्रुपमध्ये असेल. ओके. हा आदी शिंदे यांनी हा व्हॉट्सॲपवरती टाकलेला स्क्रीनशॉट होता. तर इथं तुम्ही बघू शकता. सगळ्यात महत्त्वाचं काय की तुम्ही या प्रकारे असे जर स्क्रीनशॉट पाहत बसाल तर इथं तुम्ही काय करणार, ज्या गोष्टी तुम्हाला व्यवस्थित करता येतील त्या गोष्टी सोडून तुम्ही या प्रकारे ट्रेडिंग करण्याचा प्लॅन कराल. आता याच्यामध्ये तुम्हाला इथं बावीस लाखाचा प्रॉफिट दिसतोय, परंतु याच्यामध्ये काही गोष्टींची अडचण एक लक्षात येते तुम्हाला की इथं जे लॉट साईज आहे तेराशे ऐंशीची आहे, इथं तेवीसशे चाळीसची लॉट साईज आहे, चौदाशे चाळीस लॉट आहे, इथं बाराशे लॉट आहे. आणि जर पॉईंट गेन जर बघितला तुम्ही तर याच्यामध्ये तुमच्या लक्षात येईल थर्टी फाईव्हला बाय केलं होतं आणि पन्नासला विकलं, म्हणजे फक्त पंधरा पंधरा पॉईंट बँक निफ्टी सारख्या सेगमेंटमध्ये फक्त पंधरा पॉईंट. प्रत्येक तुम्ही ट्रेड जर बघितला तर फक्त पंधरा पॉईंटचा गेन याच्यामध्ये घेतलेला आहे. तर हा स्कॅल्पिंग प्रकारामध्ये प्रत्येक वेळी तुम्हाला त्या गोष्टी जमतील असं नाहीये. प्रॉपर नॉलेज घेऊन त्याच्यामध्ये हळूहळू सुरुवात जर केली तर डेफिनेटली त्याच्यामध्ये गेन मिळतो. नंबर दोन, ज्या लोकांनी माहिती टाकली तर त्या माहितीनुसार इथं जर थोड्याशा गोष्टी तुम्हाला क्लिअर करायच्या झाला तर इथं तुम्ही ज्या लोकांनी त्याची माहिती सांग टाकली तर याच्यामध्ये हे बघा दीड लाख रुपये फीज आहे. जर तुम्हाला असं वाटत असेल की दीड लाख रुपये फी देऊन आपल्याला या प्रकारे ट्रेडिंग जमू शकतं तर डेफिनेटली करायला हरकत नाहीये. परंतु एक गोष्ट लक्षात घ्यायची की दोन स्टुडंट जरी महिन्याला मिळाले तर तीन लाख कॅपिटल उभं राहतं सदर व्यक्तीकडं. काय होतं, तीन लाख कॅपिटल उभं राहतं. तीन लाख कॅपिटलवरती लाखभराचं जरी त्यांनी रिस्क घेतली तरी त्याला त्याच्यामध्ये काही लॉस होऊ शकत नाही. त्याच्यामुळं ह्या गोष्टी सोडून द्या. तुम्ही जर हे एवढ्या गोष्टी जर अशात तर तुम्हाला या प्रकारे ट्रेडिंग तुम्ही करू शकत नाही. त्याच्याबरोबर तुम्ही जर लक्षात घेतलं तर डेली जर दहा लाख रुपये तुमचा प्रॉफिट असेल तर तुम्हाला या प्रकारे तुमचे स्क्रीनशॉट किंवा जे काही दीड लाख रुपयाचं ट्रेनिंग आहे ते तुम्हाला देण्याची करण्याची गरज पडणार नाही, कारण मग बाकीच्या गोष्टींना तुम्हाला वेळ तिथं मिळणार नाही. त्याबरोबर अजून एक गोष्ट तुमच्या लक्षात ठेवायला पाहिजे की डेलीचा प्रॉफिट किंवा या प्रकारे प्रॉफिट दाखवण्यापेक्षा जर weekly monthly P N L statement जर दाखवली तर ते तुमच्यासाठी बेटर राहील. ते तुमच्यासाठी काय राहील, बेटर राहील. तर या प्रकारे मागचे ज्यावेळेस आपण शिकत होतो त्यावेळी मी तुम्हाला ही गोष्ट सांगत होतो की तुम्ही स्क्रीनशॉट्स ह्या गोष्टी जर पाहत बसले, आपण स्क्रीनशॉट न टाकण्याचं कारण काय की स्क्रीनशॉट जर पाहत बसलो आपण तर आपण काय करतो त्याच्यामध्ये आपलं सायकोलॉजी डिस्टर्ब करून घेतो. आता आपण जे स्क्रीनशॉट टाकतो ते कोणते टाकतो तर ते अगोदर आपण तिथं कुठंतरी ट्रेड ट्रेडबाबत आपण तिथं पूर्वसूचना जो स्विंग ट्रेडिंगचे जे आपण स्क्रीनशॉट टाकतो तर त्याची कमीत कमी चार दिवस आठ दिवस त्याच्यावरती व्हिडिओ असेल, त्याचा चार्ट असेल, काहीतरी तुम्हाला इंटिमेशन असते की अमुक अमुक स्टॉकमध्ये आपल्याला इथे एंटर करू शकतो. तर या प्रकारे जर तुम्हाला काही पूर्वीची इंडिकेशन असेल तर तुम्ही त्या प्रकारामध्ये काम करू शकता. अदरवाईज तुम्ही या प्रकारचं जे काही मायाजाळ आहे, मोहमाया आहे, तर याच्या मागं पडू नका. या प्रकारे काम करायला गेला तर तुम्हाला त्याच्यामध्ये डेफिनेटली लॉस होण्याची शक्यता आहे. अजून एक गोष्ट सांगायची झाली की जस्ट आपल्याकडे दोन स्टुडंट आले होते, सोमीनाथ पवार आणि भाऊ लोखंडे. तर त्या दिवशी एक कॉल आला होता मला. तर त्या कॉलमध्ये एक एका व्यक्तीने मला फोन केला क्लास संदर्भात आणि एक गोष्ट की साडेतीन लाखाचा लॉस केल्यानंतर कुठंतरी आपण शिकायला पाहिजे ही इच्छा, हा झाला एक पॉईंट. नंबर दोन, शिकल्या शिकल्या मला त्याच्यामधून किती गेन मिळेल, लगेच तुम्हाला काहीतरी आउटपुट मिळेल. तर या प्रकारे तुम्हाला लगेच काहीतरी आउटपुट मिळेल, कंटिन्युअस किंवा कन्सिस्टंट आउटपुट मिळेल असं सांगू शकत नाही. कारण काय, कारण साडेतीन लाख रुपये लॉस केलेल्या व्यक्तीचं माइंडसेट डिस्टर्ब झालेलं असतं, तो प्रॉपर त्याच्यावरती काम करत नाही.
ओके. तर या सगळ्या गोष्टी आहेत. या सगळ्या गोष्टींचा विचार करून तुम्ही ट्रेडिंग किंवा याबद्दल विचार करायचा असतो. तर या प्रकारे स्क्रीनशॉट टाकून तुम्ही त्याच्यामध्ये काहीही होणार नाहीये. ठीक आहे. तर स्विंग ट्रेडिंग करताना पण तुम्हाला ज्या गोष्टी मी सांगितलं, मी एकच गोष्ट तुम्हाला स्पष्ट सांगत आहेत की जे मी शिकवलंय तुम्हाला त्याच्यापेक्षा वेगळं काहीही पाहू नका. जर तुम्ही या प्रकारे काहीतरी वेगळं पाहायचा प्रयत्न केला तर डेफिनेटली तुम्ही अजून लॉस करू शकता. ठीक आहे. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा. Thank you and Jai Hind.